आग लागली होती किचनमध्ये, तसेच मी जमिनीवर फेकले. म्हणजे मी आणि मावशींची तब्येत कशी आहे? तर मावशी आज कुठे जाणार आहोत, कारण की आमची शिफ्टिंग चाललेलं आहे आणि पन्ना कंपनीने प्रोजेक्ट चेंज केला आहे त्यांचं, तर त्यांना लोकेशन दिलं आहे. तर हॅलो, कसे आहात तुम्ही? जय महाराष्ट्र. तर आता संध्याकाळचे सहा वाजले आहे आणि मी इकडे लाडूचं कपाट आवरत आहे. तर हे जे सगळे जो छोटे ड्रेस आहे हे मी गावाला पाठवणार आहे, कारण की आता हे सगळे लाडू घालत नाही. तर माझ्या गावाला खूप छोटे छोटे मु मुली आहेत ना, तर मी त्यांना देणार आहे. माझ्या बहिणीची पण मुलगी आहे, अजून माझे बरेचसे नातेवाईकांचे छोटे छोटे मुलं आहेत, तर हे सगळे मी पाठवत आहे. विराज चालला आहे ना, तर विराजबरोबर मी हे बॅग भरून देणार आहे. आणि मी इकडे कपाट आवरते आहे आणि कपाट आवरता आवरता किचनमध्ये माझा खूप मोठा हादसा झाला. बघा, गॅस बंद करो ना, गॅस बंद करो ना, गॅस बंद कीजिए.
गैस बंद है.
बंद आहे ना गॅस. तेरा तेरा.
पुरा धुवा धुवा हो गया. मी विसरले रे, माझ्या लक्षातच राहिलं नाही.
काय टाकलं होतं?
लाडूची बॉटल बॉटल उकळायला ठेवली होती, दुधाची बाटली.
एकदम माना बोतल उधर
सब जल गया बा, मुझे याद ही नहीं एकदम.
नहीं तो कै बार मना किया, गैस पे चढ़ाओ तो कै को.
नहीं, मैं अंदर चली गई रूम में, भूल गई यार, एकदम भूलने का बीमारी हो गया. सब काला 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 सगळं बघ ना, अख्ख्या आग लागली असती घरात.
मागच्या वेळेस बॉटल ठेवली होती.
हा खोल खिडक्या खोल. बापरे, किती काळं काळं सगळं झालं बघ ना, अख्खं काळं झालं.
ती लाईट बंद कर ना आता, ती काय इथं गरम झाली असेल ती लाईट अख्खी वाफा बाई.
कोणची लाईट?
होय, आता बाहेर चल.
प्लास्टिकची बाटली लाडूची दुधाची उकळायला ठेवली होती मी, म्हणजे थोडं गरम पाण्याने धुवून घ्या. लाडूची दुधाची बाटली मी उकळायला ठेवली, म्हटलं थोडंसं गरम पाण्यामध्ये उकळून घ्यावा, तोपर्यंत कपाट आवरून होईल म्हटलं माझं पाय हे होईपर्यंत. तर मी विसरले नंतर ना, हे सगळे भिंत भिंत पूर्ण काळं काळं झालं आहे. इकडे बघा, ही रॅक बीक सगळं बघा ना, किती पूर्ण त्याच्यात चिकट चिकट झालं आहे सगळं. त्याची झाकणं वगैरे पूर्ण नाही का, बॉटल अख्खी जळून खाक झाली आहे. बॉटलचं झाकण होतं ते सगळं त्याच्यामध्ये होतं त्या पातेल्यात. हे बघा वरती किती काळा झाला आहे, पूर्ण भिंत काळी झाली आहे आणि पूर्ण किचन माझा काळा काळा झाला आहे. इकडे हे डब्बे बघा, मिक्सर बघा. दुष्काळात तेरा मला एक तर काम होत नाही आणि एवढं मोठं मला काम आता करावं लागेल, मला सगळं साफ करावं लागेल किचन. आता मी कपड्याच्या घड्या घालत होते, हे कपडे मी द्यायसाठी काढले आणि मी हातामध्ये घेऊन आले. आग पकडली, आग बघितली आणि फेकून दिले कपडे मी इथं खाली जमिनीवर. एवढी मोठी आग घरामध्ये. ए विराज, इकडे ना, हे कपडे उचल सगळे.
ये दादा, हे घेऊन जायचे सगळे गावाला. जर या पिशवीत भर इथं बसून. आणि ही खिडकी एसी चालू आहे, खिडकी उघडी आहे, त्याच्यात फेकून काय करायचं.
उघड ना पिशवी, त्याला टाकून दे ना. एसी बंद आहे.
हॅलो, शुभ सकाळ, कसे आहात तुम्ही? जय महाराष्ट्र. तर हा दुसऱ्या दिवशीचा सकाळचा व्हिडिओ आहे. आता सकाळचे आठ वाजले आहे आणि मी इकडे आले आहे भाजी घ्यायला. ॲपल घेतले आहे लाडूसाठी आणि विराजला घेतले आहे मी भेंडी. आणि खूप उशीर झाला आहे, भाजी सगळी संपली होती. हे बघा इथे भेंडी होती, भेंडी घेतली आहे मी. मला घरी जाऊन आहे ना आता सगळं पसारा आवरायचा आहे, कारण की रात्री जे घर झालं ना घरामध्ये त्याचे नाक घर काळं झालं आहे. आणि इकडे बघा हे इथे एक एक ताई घेत होती हे फणस. फणस मला आवडत नाही. आणि हे जे टोकरीमध्ये आंबे आहे ना हे मी घेतले आहे, निवडून ठेवले आहे. त्यांचं वजन झालं की मग माझं वजन करण. तर चला आता घेऊन जाऊ घरी. सकाळी सकाळी उठले म्हणजे सगळ्यात पहिले भाजी घेऊन येऊया. भाजी संपते, पण मी जाऊपर्यंत संपून गेली होती भाजी. तर आता सकाळचे नऊ वाजले आहे, भाजी आणली आहे. आणि इकडे बघा मी हे सगळं धुवायला काढलं आहे. इकडे बघा फक्त मी याचे झाकणं धुतले आहे, ठीक आहे. आणि इकडे बघा अजून ही रॅक धुवायची मला. रात्री जे झालं ना माझ्याकडनं चुकून बॉटल जळाली लाडूची दुधाची, हे बघा कसं चिकट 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 झालं सगळं. ही रॅक धुतली आहे. हे बघा हे पूर्ण असं याच्यावर थर सा हे झालं होतं पार पूर्ण काळा काळा. इकडे बघा हे पूर्ण काळा काळा झालं. हे बघा किती काळा झालं बघा भिंत बघा. मला स्वयंपाक करत होतं, प्रत्येक डब्याला हात लावला ना तसं खराब लागत होतं मला, चिकचिक एकदम. तर म्हटलं मा कामवाल्या मावशी ना हे एक्स्ट्रा काम नाही करत, आणि सांगितलं तरी मग त्यांना चिडचिड होती, मग स्वच्छ काम नाही करत. त्याच्यामुळं मी आपलं आपलं काम करून घेतलं आहे. इकडे हे भांडे आले का मावशी, मावशी घासतीन भांडे ठेवलेले आहे मी. तर चला म्हटलं आता हे सगळं आवरते पहिले, आता येत असतील मावशी कामवाल्या. तर चला आता वाजले नऊ साडेनऊ वाजलेत, स्वयंपाकाला लागते पटकन. विराजला जेवायला द्यायचे, विराज उठला आता. तर इकडे मी खाते टरबूज आणि इकडे आहे विराजचं जेवण. स्वयंपाक झाला आहे, डाळ भात ही आहे घेवडाची आणि डाळची भाजी आहे, हरभरा डाळची.
हम्म.
इकडे आहे पोळ्या, इकडे आहे डाळ. ठीक आहे, पोटभर जेव माझा बाळ.
ओके. हा ना ते.
मोबाईल बंद करून जेवण कर पोटभर. ही भाजी खाऊन बघ आवडते का तुला. ही काकाची भाजी आहे, लाडू याला भेंड्या केल्या विराजला, हरभऱ्याची डाळ घालून केली, छान बनली. चला मग जाऊ का?
हम्म.
<laughs> लीजिए, ये है आपका मैंगो. हाँ चलिए चलिए बेटा रूम में मैंगो है जो आम्ही मँगो खातोय बघा.
चल बाळा ये. लाडू फ्रूट खाणार. इकडे पप्पा जेवण करताय. चला लीजिए, खाओ ना.
और कैसा तू मुझे महाराष्ट्र, ये मेरे पप्पा की जान. हाँ, और पप्पा का I love you यहाँ पर है. हाँ, पापा का I love you. हाँ पापा, ये आपका I love you क्या?
हम्म.
और ये आपका है, ये आपका, ये मेरा जान
हम्म. हम्म.
जान.
जान, पप्पा की जान, पप्पा की जान हूँ मैं.
<laughs> आता लाडूची आंघोळ झाली आहे.
और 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 ये और I love you,
हाँ. अच्छा, तो अभी कहाँ जाना है?
I love you पापा.
लाडो के स्कूल में फोटो देना है ना, तो लाडो के फोटो खींचना है पासपोर्ट साइज.
मैं पप्पा की मैं पप्पा की मैं पप्पा की बेटी. हाँ, और I love you papa, I love you papa. और मैं पप्पा की बेटी.
हाँ अच्छा.
हाँ, आप हेलो, कैसा तुम्ही?
हॅलो, जय महाराष्ट्र.
तो
तर आता ना संध्याकाळचे पाच वाजले आहे. दिवसभर खूप कामं होते आज मला. सगळी कामं आता आवरली आहे आणि आता आम्ही चाललो आहे हिचे पासपोर्ट साईज फोटो काढायचे आहे आणि उद्या जायचं आहे लाडूला स्कूलला.
पापा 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 वाला
तर उद्या लाडूचा फर्स्ट डे आहे आणि काल रात्री खूप मोठं एक हादसा आला आहे घरामध्ये.
पापा वाला बहुत
तर मी तुम्हाला सांगते काय झालं आहे. आणि दुसरी गोष्ट, पहिले आपण जाऊया, खूप उशीर झाला आहे, लाडूचे फोटो काढूया पासपोर्ट साईज, हो की नाही? <laughs> हे दोन ड्रेस मटेरियल आहे आणि ती साडी आहे मैनंदीन दिलेली. तर म्हटलं आता चालले आहे ना बाहेर, तर शिवायला टाकूया. तर चला मग, मी सासरीवरून आणले होते हे ड्रेस. लाडू ना एक सॉन्ग, लाडू एक गाणं म्हणतीये, तर ऐका हा, बोल.
तुम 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 शावल ता ता शावल दिन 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 दु मरी दिन दिन दु ली ली ला ला अलकला ला अलकला कपचिना बल्लिना स्पेशल चिंजोला सिंपलिना मनानिना बम बम बने गुजिन टीपी तपे बुलबुलोनी लोली लोली.
लुली लोली लुली लोली लुली लोली. तिला म्हटलं मला शिकव, मला ते लुली लोली शिवाय मला काहीच येत नाही. लाडो इधर देख ना, लुली लोली
क्या बोला है भाई? अबे क्या बोला है भाई?
लुली लोली
अरे क्या बोला है भाई? क्या बोला है भाई?
इतना ही आता है बस.
चलो इसका.
चलो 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 चलो, लगा लीजिए चश्मा, उल्टा, हाँ सीधा देखो.
कोई भी नहीं दिखाई दे रहा दादाजी के जैसे लग रही हूँ मैं.
दादाजी दादाजी बघा, देखिए अंधे हो गए. चलिए बोलिए.
मम्मा, ऑटो में मोबाइल अलाउ नहीं होता.
क्या?
ऑटो में मोबाइल अलाउ नहीं होता, नहीं होता है अलाउ.
नहीं अलाउड है मोबाइल? ओके.
देखो पापा ने पर्स दिया ना, हाँ हाँ, इसलिए इसलिए आप भी पर्स ले लो अपना, और मोबाइल भी ले लो, दूध पत्ता भी ले लो, हाँ, और कुछ भी नहीं लो, अपना बैग भी नहीं लो अपना.
हाँ हाँ हाँ, ठीक है, ठीक ठीक है, ठीक है.
हाँ, बहुत भारी हो जाएगा आपका बैग. और हाँ
अच्छा, लाडो ने गाड़ी की चाबी फेंक दी कहीं पे, घर में पूरा घर खोजा, मिली नहीं.
नहीं नहीं, कहीं पे है.
चाबी फेकून दिली कुठेतरी. आम्ही चाललो रिक्षाने, <laughs> गाडी असून चाललो रिक्षाने.
मम्मा फोटो, दोस्तों आप में दोस्तों दोस्तों आप मेरे फोटो खींचो एक.
नहीं, फोटो नहीं लूंगी, बार बार फोटो खींचे मेरे पापा के साथ.
आए क्या बोला भाई?
भाई नहीं, फोटो नहीं खींचूंगी मैं आप. चलो, चाबी कहाँ फेंक दी गाड़ी की?
नहीं पता.
नहीं पता.
ये
मी पोहोचलो आहे इथे शॉपला. तर हे ब्लाऊज आहे ना गोल्डन आणि ब्लॅक कलरचं, अशी डिझाईन मी माझ्या ब्लाऊजची शिवते आहे. बघा किती छान आहे. आणि इकडे बघा ना बेंगॉली साडी वगैरे, इतके हे शॉप ना खूप छान आहे. मी नेहमी इकडेच ड्रेस शिवत असते. तर साडी पण आहे इथे विकायला, ड्रेस मटेरियल पण आहे आणि प्युअर कॉटनचे भेटतात इकडे. तर इथे बघा रेडीमेड ब्लाऊज पण भेटेल तुम्हाला प्रत्येक साडीवर. तर बघा साडी बघा माझ्या नंदेने दिलेली, किती सुंदर आहे. ओपन केल्यावर आहे ना बघितली, खूप सुंदर साडी आहे. तर मी ब्लाऊज शिवला आहे, कधीतरी घालेल मी ही साडी, तुम्हाला दाखवल मी, ठीक आहे. तर चला मग. आणि इतके छान छान ब्लाऊज आहे ना इथे रेडीमेड. वरती बघा इथे पण बघा, हे पण रेडीमेड ब्लाऊज आहे. ये फोटो खिंचा के देखिए कैसे निकाला.
हम्म, हम्म। मम्मी का फोटो का है? मम्मी का फोटो, ये मेरा फोटो है
मेरा है ना घर पे है.
घर पर.
अच्छा सिंपल में ही दीजिए, मतलब जैसे बच्चा को खोलने आए.
तो सिंपल ही है.
लाडो देखिए आपको कौन सा पसंद आया. वजन कितना है? हल्का, थोड़ा सा हल्का दीजिए ना, बहुत वजन.
मम्मा ये वाला सही मुझे ब्लू वाला, ब्लू वाला चाहिए मुझे, ब्लू वाला, ब्लू वाला ही चाहिए.
देखिए, हाँ ये ब्लू वाला चाहिए, थोड़ा हल्का दीजिए, नर्सरी वाला एकदम. हम्म, हाँ ये ठीक है. देखो गणेश भगवान, गणपति बप्पा,
और ये कौन है?
वो हनुमान जी, यहाँ पे छोटे गणपति बप्पा,
और ये कौन है? और ये कौन है?
आ जाओ.
ये लक्ष्मी माता. चलिए हो गया, चलिए चलिए पापा आ गए, चलिए शंकर.
और ये कौन है?
तर आता फायनली आम्ही निघालो आहे घरी. आणि ही मूर्ती बघा किती छान आहे समोर, इथे मार्केटच्या समोरच आहे.
इसमें अपोलो है.
हे बघा,
कैसा है देखो.
झूम करून दाखवते मी तुम्हाला, बघा किती छान आहे.
निघालो आहे आम्ही घरी, काम झाले आहे माझे सगळे. अच्छा ठीक आहे, खा लीजिए. हॅलो आहे ना? मला वाटलं व्हिडिओ स्टॉप करून निघून गेला आहे ना? हो आहे आहे. <laughs> ते काय हसताय ना, हसा तुम्ही पण माझ्यासारखं. <laughs> खूप हसू येतं की नाही? मी हसले का तुम्हाला हसू येतं ना? हां. <laughs> तर आम्ही घरी. लाडू काही आली नाही, मी आले एकटीवरती. तिच्या मैत्रिणी तिला भेटल्या. मला म्हटली मम्मी मी थोडा वेळ खेळते. म्हणलं ठीक आहे खेळ, पप्पा पण आहे तिच्या सोबत. तर इकडे ब्लाऊज शिवलं मी. ब्लाऊजची शिलाई होती किती, साडेपाचशे रुपये तुमच्याकडे, आणि त्याच्यामध्ये अस्तर पण. तर तुमच्याकडे किती शिलाई आहे मला नक्की सांगा. मला असं वाटतं की साडेपाचशे. आणि मी साडी घालत नाही आणि कधी ब्लाऊज शिवत नाही, पहिल्यांदा ते ब्लाऊज शिवलं आहे, कारण की ती साडी पण सुंदर आहे आणि कसं नंदिनी दिलेली साडी ना, कधीतरी मला ती घालावं लागेल, ते विचारतील. म्हटलं शिवून घ्यावा ब्लाऊज. तर टाकला आहे मी शिवायला आणि दोन ड्रेस पण टाकले आहे शिवायला. तर साडेपाचशे रुपये शिलाई घेतली आहे ब्लाऊजची. आणि ना लाडूचे फोटो काढले आहेत, झेरॉक्स वगैरे सगळं मारलं आहे, तिचे फॉर्म भरले आहेत. आणि उद्या सकाळी लाडू जाणार आहे शाळेत. तर तिचा फर्स्ट डे हा शाळेचा कसा झाला कसा नाही सगळा मी व्हिडिओ टाकलच, तो दोन दिवसांनी व्हिडिओ येईलच. आणि बॉ डब्बा बघितला, टिफिन बघितला लाडूसाठी मी द्यायला स्कूलला, सातशे रुपयाचा टिफिन आणि एवढं जड मी नाही घेतला. म्हटलं मी ऑनलाईन मागवलं, हलका फुलका टिफिन पाहिजे ना, ती नर्सरीला आहे ना, एवढा मोठा टिफिन काय करायचा, मग नाही घेतला. आणि एवढं सातशे रुपयाचा, आमच्या गावाला शंभर रुपयात भेटतो टिफिन मस्त साधा सिंपल, मग नाही घेतलं मी, जाऊ दे म्हटलं. आणि रात्री खूप मोठा आग लागली होती किचनमध्ये. काय झालं ना, मी ना हे कपाट आवरायला घेतलं लाडूचं, कारण की ना त्याच्यामध्ये बरेचसे असे कपडे होते ना लाडूचे. आता विराजला जायचं आहे ना, ते विराजसोबत म्हटलं ते सगळे गावाला पाठवून द्यावा. तिकडे भरपूर लहान लहान मुलं आहेत आमच्या गावाला, माझ्या बहिणीची मुलगी आहे, मुलीची मुलगी आहे, बरेचसे मुलं आहेत. तर म्हटलं फ्रॉक वगैरे खूप छान छान होते, ते सगळे मी साईडला काढले आणि हे कपाट माझं आवरून झालं. आणि ना मी लाडूचे पप्पा पण इथंच इकडे बसले होते. मी म्हटलं अहो मला ना वास येतोय म्हटलं काहीतरी जळाल्याचा, तुम्ही ए सी बंद करा. मला असं वाटतं ए सीमधनंच वास येतोय शंभर टक्के. म्हणजे मी बाटली उकळायला ठेवली लाडूची किचनमध्ये आणि म्हटलं तोपर्यंत आपण हे कपाट आवरून घेऊया. इकडं आले आणि विसरले. आणि तू मला सांगते, मला एवढं विसरण्याचं आहे ना बिमारी लागलेली, मला आजार लागला आहे विसरायचा. मी लगेच विसरते, म्हणजे कुठलीही गोष्ट गॅसवर ठेवते इकडे जरा असं वाटतं. आणि मी का येऊन बसते माहिती आहे का तुम्हाला सांगते ह्या रूममध्ये, कारण की ती इतकं भयानक गरमी ना इकडं, खूप गरमी आहे इकडे. त्या किचनमध्ये ना मला अजिबात थांबू वाटत नाही. मी असं गॅसवर पटापटापटा बनवते आणि इकडे ए सीमध्ये येऊन बसते. आणि सारखं या ए सीमध्ये राहून राहून माझे अख्खी रिपोर्ट खराब आलेले आहे. माझे व्हिटॅमिन डी थ्री शरीरातलं हड्डीसाठी ते तुम्हाला सगळ्यांना माहिती असतं असतं फक्त पंधरा आहे. डॉक्टर म्हणतात की पन्नास त्याचं रिझल्ट पाहिजे, माझे फक्त पंधरा आहे. त्याच्यामुळं माझा एवढा मोठा मला विकनेसचा प्रॉब्लेम झाला आहे. आणि इथं राहिलं का हे होणारच आहे. मला तर असं वाटतं अजून तीन चार वर्ष पण मी जगते का नाही, मला असं वाटतं.
इतकं विकनेस फी फील करते मी स्वतःला. पण मी काय ना व्हिडिओमध्ये असं प्रत्येक वेळेस रडायचं, ते दुखणं सांगायचं मला नाही आवडत, त्याच्यामुळे मी नाही सांगत काहीच. तर मग ती बॉटल ठेवली उकळायला आणि मी येऊन बसले इकडं आपलं कपाट आवरत. तर वास आला म्हणून त्यांना म्हटलं हे बंद करा ए सी. ए सी बंद केला तरी पण वास थांबणार ना, धूर घरामध्ये पूर्ण. तर मग मी लाडूचे ते कपडे घेतले सगळे जे द्यायचे आहे ते, म्हटलं त्या रूममध्ये जाऊन ठेवा म्हटलं. म्हणून मी ते घेऊन बाहेर गेले, बघितलं तर किचनमध्ये एवढी मोठी आग पूर्ण त्या भिंतीपर्यंत लागलेली आग त्याची. ते कपडे तसेच मी जमिनीवर फेकले, म्हणजे मी एकदम घाबरले ना. आणि तिथंच मी आत्ताच दोन दिवसापूर्वी सिलेंडर भरलेला लावलेला आहे मी. नशीब त्या सिलेंडरला तो आ आग नाही लागली त्या सिलेंडरला, कारण की अख्खा किचन माझा काळा काळा झालेला आहे, अख्ख्या घरात धूर धूर. बरं आहे बाहेरचे लोक कोणी आले नाही, कुणाला काही कळलं नाही. कोणाला लोकांना काय वाटलं असतं घरातून धूर निघतोय म्हणून ह्या घरात काहीतरी झालंच असं वाटलं असतं. ते काय विसरायचं, बिमारी लागलेली मला, विसरते मी खूप काही गोष्टी अशा विसरते मी. गॅसवर असं ठेवते आणि येऊन या रूममध्ये बसते, कारण इथे ए सी असतो, जरा बरं वाटतं, तिथं उभं राहत नाही त्या किचनमध्ये. आणि त्यात तब्येत माझी बरी नाही आहे ना, जास्त वेळ उभं राहिलं का मला कळ लागते कमरेला, रग लागते कमरेला. आणि अजून मला कोणी मेड पण भेटलेली नाही आहे. मेड भेटणं, कामवाली मावशी भेटणं पण फार अवघड आहे अहो. आणि कसं ना स्वयंपाक कोणाच्या हातचं नाही चांगलं वाटत, असं खराब वाटतं मला खायलासुद्धा. मी नाही, ते मावशी पण होत्या ना, त्या मला सगळं तयारी करून द्यायच्या, कांदा कापून दे, लसूण सोलून दे, पण स्वयंपाक मी माझा मीच करायचे, मला नव्हतं आवडत. आणि मावशींची तब्येत कशी आहे तर मावशी अजून पण आहे तसंच आहे, त्यांच्यात काही फरक नाही आहे. मी त्यांच्या सुनाला फोन केला होता मावशींच्या की बरं आहे का मावशींना, तर त्या मावशींना अजून काहीच फरक नाही, तर तसं तर तसंच आहे अजून. त्यांच्या मेंदूला आहे ना रक्त पुरत नाही, काहीतरी मेंदूची नस दाबल्या गेली त्यांची मावशींची, ब्रेन स्ट्रोक झाला ना त्यांना मावशींना. तर मग आता ते कधी बरे होते आणि काय नाही, देवा लवकर बरं कर रे, गरीब माणूस आहे, म्हातारा माणूस आहे. आणि उद्या लाडूची शाळा आहे, लाडूच्या शाळेचा पहिला दिवस आहे आणि तो व्हिडिओ मी बनवणार, तो व्हिडिओ नक्की बघा, काय होतं ते नक्की बघा त्या व्हिडिओमध्ये. दोन दिवसांनी व्हिडिओ येईलच तो शाळेचा, मी तो व्हिडिओ पूर्ण बनवून आणि तिच्या शाळेचा ड्रेस, शाळेचं दप्तर ते सगळे शाळेतनं भेटणार आहे, ते घातल्यावर लाडू किती क्यूट दिसेल ना. <laughs> तर हे काय आता तिचे शाळेचे सगळे फॉर्म भरले, इकडे हे बघा पिशव्या, पासपोर्ट साईज फोटो काढले, फॉर्म भरला, सगळं काही दिलं आहे शाळेमध्ये. आणि गोष्ट माझं किचनचं सांगते तुम्हाला मी, अख्खं किचन आहे माझं पूर्ण काळं काळं झालेलं आहे. मी आज थोडे थोडे भांडे बिंडे सगळं त्याच्यावर पडलं होतं ना, ते असं चिकचिक झालं होतं सगळं, तर सगळं आवरलं. आता म्हटलं किचनला कसं आहे ना, ते पेंटिंग दिल्याशिवाय त्याला पर्याय नाही आहे, त्या किचनला एवढं काळं झालं आहे ते किचन. आणि आता कसं आहे ना, आमचं जास्त दिवस इथं राहण्याचा प्लॅन नाही आहे. आम्ही एक सात आठ महिन्यानंतर आम्ही इथनं जात आहोत. आणि आम्ही कुठे जाणार आहोत, कारण की आमची शिफ्टिंग चाललेलं आहे. आणि म्हणजे लाडूच्या पप्पांना कंपनीने प्रोजेक्ट चेंज केला आहे त्यांचं, तर त्यांना लोकेशन दिलं आहे. तर कुठलं लोकेशन आहे? बँगलोर, हैदराबाद, परत हैदराबाद, मुंबई, बँगलोर, हां मुंबई, बँगलोर, हैदराबाद अशा ठिकाणी आणि चेन्नई, असे चार लोकेशन आहे. पुणे नाही आहे. पुणे दिलं असतं तर किती बरं झालं असतं ना. तर पुणे लोकेशन नाही आहे, हे चार लोकेशन आहे. तर आता मग लाडूचे पप्पा कोणत्या लोकेशनला नोकरी चेंज करतात, काय करतात मला काय माहीत नाही आहे. तर आता हे सगळं आम्हाला सामान वगैरे म्हणजे पुरं शिफ्टिंग करायचं आहे. त्याच वेळेस म्हटलं पेंटिंग वगैरे देऊनच मालकाला द्यावं लागेल ना, स्वच्छ करून द्यावं लागेल मालकाला फ्लॅट देताना, कारण की आम्हाला आमच्या मालकाने देताना हा फ्लॅट पूर्ण नवीन दिला होता. आणि मला जवळजवळ सहा वर्ष झाले मी कोलकातामध्ये होते. फायनली मी कोलकाता सोडते आहे, कोलकाता सोडून जाणार आहे आता मी. <laughs> मला खूप लँग्वेजचा पण प्रॉब्लेम झाला आणि मला वेदरचा पण खूप प्रॉब्लेम झाला, पण मी इथं राहिले या घरामध्ये. लाडू आ लाडूचा जन्म झाला या घरामध्ये. आता या घराच्या कसं ना आठवणी आणि घर कसं आपलंसं होऊन जातं नाही का. सोडायचं म्हटलं म्हणजे जेव्हा आपण सोडायचा विचार करतो ना की असं वाटतं बाई बिचारं माझं घर गं, मी याला सोडून चालले असं नाही का मनात हे होतं. पण काय आता जिकडं नवरा बाबा जाईन त्याच्या पाठीमागं पाठीमागं चालायचं. <laughs> आता मी म्हणून त्या लोकेशनला तर ते घेणार नाही. मी तर त्यांना म्हणलं मुंबई घ्या म्हटलं, तर ते म्हटले नाही मुंबईला खूप गरमी आहे, असंच वातावरण आहे, मुंबई नको, त्यापेक्षा बँगलोर घेऊ असं. तर मग बँगलोरला वातावरण वगैरे चांगलं आहे, पण मला तो एकच प्रॉब्लेम होतो ना की मला स्टेट सोडून मला तिकडे बाहेर लावावं राहावं लागतं. आणि मला होतं ना की विराजला मी जवळ ठेवावं, हे माझं होतं पहिल्यापासून, पण ते काही पॉसिबलच होत नाही, कारण की इतक्या लांब लांबचे लोकेशन आहे. चेन्नईला तर विषयच नाही, आम्ही चेन्नईला कधी जाणारच नाही, आम्ही जाऊ तर बँगलोरलाच, नाही तर मग हैदराबादला. तो चाललं आहे आता, बघूया. <laughs> आत्ताच कालच मला माहिती पडलं, मी लगेच तुम्हाला सांगते. आता ही खुशखबरीच समजा नाही का. तर चला मग जाऊ का? चला आजचा व्हिडिओ ते स्टॉप करते. लाडूची तयारी करायची, उद्या टिफिन काय देऊ, मला इतकं टेन्शन झालं आहे, डब्याला काय देऊ तिच्या. म्हटलं डोसा बनवावा, कडक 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 डोसा ती खाती, आणि मखाना फ्राय करून द्यावा तिला टिफिनला, कारण की टिफिन एकच एक दीड तास लाडू बसणार आहे स्कूलमध्ये, पण टिफिन तर द्यावाच लागेल ना. मग तिला ती सवय लागेल, टीचर म्हणतात टिफिन खाण्याची, मुलांबरोबर बसण्याची, हे सगळी सवय लागेल तिला. आणि उद्या लाडूचा ड्रेस, अख्खी किट भेटणार आहे उद्या लाडूची शाळेतून, म्हणजे सगळं काही. आणि बघा ना आमचं ट्रान्सफरिंगचं चाललेलं आहे, आम्ही ॲडमिशन घेतलं शाळेचं, किती मोठा आता प्रॉब्लेम आहे. बघू आता काय होतं काय माहिती, का लाडूचे वर्ष पूर्ण करूनच तिचे पप्पा निघतात ते पण माहिती नाही आहे, काय करता काय माहिती, कारण की फीज एवढी भरली आहे लाडूची.
तर मग आता बघूया, सांगेल मी तुम्हाला, तर सगळं सांगतेच, हो की नाही? तुमच्यापासून मी काही लपवत नाही, सगळं सांगते मी तुम्हाला. <laughs> कायच करते दिवसभर, अख्खं व्हिडिओ बनवते आणि सगळं सांगते की आज मी काय केलं. <laughs> आणि तुम्हीसुद्धा माझ्या व्हिडिओची वाट बघता. एक ताईची मला काल कमेंट आहे, लाडूच्या चॅनलवर कमेंट आहे की ताई तुमची व्हिडिओ बघायला आम्हाला खूप मजा वाटते. मला खूप छान वाटलं ताई तुमची कमेंट वाचली मी. तर बघत राहा माझे व्हिडिओ, <laughs> छान छान व्हिडिओ आणि एन्जॉय करत राहा. ठीक आहे, लय बडबड करते ना मी. ओ इथं पहिले नऊ मिनटं बोलले, दोन मिनटं, परत मोठा व्हिडिओ झाला असेल, तीस तीस मिनटाचा व्हिडिओ होऊन गेला. चला बाय बाय, तुम्हाला पण बोर झाला असेल. <laughs> ठीक आहे, जाऊ का, बाय.